नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे आमच्या Jalan Mega Mart मध्ये. इथे तुमच्यासाठी खूप मस्त मस्त कलेक्शन अवेलेबल नेहमीच असतात आणि यावेळेस सुद्धा अवेलेबल खूप मस्त कलेक्शन आहे. लग्न सराईसाठी असो, तुमच्या बिझनेससाठी असो, देण्या घेण्यासाठी असो किंवा कोणत्याही पार्टी फंक्शनसाठी असो, इथे नेहमीच तुम्हाला चांगल्या प्रकारचे कलेक्शन अवेलेबल मिळून जातं. तर आजचे कलेक्शन जो आपलं राहणार आहे, आजचा टॉपिक जो आपला राहणार आहे ती आपली प्रिंटेड साडीचा टॉपिक राहणार आहे. जसं की इथे बघू शकता, मी तुम्हाला एक मस्त प्रकारची प्रिंटेड साडी दाखवत आहे. खूप मस्त कलर आहे आपला, लाईट चार्ट आपल्याला इथे मी तुम्हाला दाखवत आहे, खूप मस्त. आणि जे पण साड्या तुम्हाला मिळणार आहेत, हा जो पूर्ण एक टेबल आपला लावलेला आहे, पूर्ण प्रिंटेड साडीचा लावलेला आहे. आणि या टेबलवरती तुम्हाला वेगळे वेगळे कॅटेगरीचे साड्या मिळून जातात. जसं की तुम्हाला बघू शकतात इथे बांधणी प्रिंट वरती बघू शकतात, प्युअरच्या कपड्यावरती तुम्हाला आर्टिकल बघायला मिळत आहे. बघू शकतात अतिशय सुंदर कलर आपला इथे बघायला मिळत आहे. एक वेअरच करून मी तुम्हाला दाखवून देते. खूप मस्त कलर आपला आहे. देण्या घेण्यासाठी खूप स्वस्त दरात 65 रुपयाच्या स्टार्टिंग रेंज मध्ये तुम्हाला या प्रकारच्या साड्या बघायला मिळतात. आणि फॅब्रिकची जर गोष्ट केली ना तर खूप सॉफ्ट आणि सर्व प्रकारचे फॅब्रिक तुम्हाला मिळतात. देण्या घेण्यासाठी कोणत्या प्रकारचे फॅब्रिक आपण यूज करतो, 60 ग्राम वेटलेस सिल्क या प्रकारचे फॅब्रिक यूज करतो, तर त्या प्रकारचे सर्व फॅब्रिक तुम्हाला इथे मिळतात. जसं की मी आता तुम्हाला वेटलेस मध्ये दाखवला हा वाला कलर तुम्ही बघू शकता. जसे की तुम्हाला शिमर मध्ये पाहिजे तर शिमर मध्ये बघू शकता, तुम्हाला मिळून जातं. लेसचा कॉन्सेप्ट तुम्हाला बघायला मिळून जातं, सोबत सोबत जरी वर्क तुम्हाला मिळून जातं. लाइनिंग मध्ये जर तुम्हाला हवं असेल तर बघू शकता, लाइनिंगचा क्रेज कधी संपत नाही. इथे बघू शकतात एक हा दाणी मटेरियल मध्ये तुम्हाला देण्या घेण्यासाठी अतिशय मस्त सुंदर कलर आहे. हे बघू शकता साडी किती मस्त, डॉटचं पूर्ण पॉलका डॉटचं पूर्ण काम केलं गेलेलं आहे. कलर्स फारच सुंदर याच्यामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि ब्लाऊजची जर गोष्ट केली तर बघू शकतो अतिशय मस्त आपला ब्लाऊज इथे मिळून जाणार आहे. कलर फारच उठून आपला येणार आहे. बघू शकतो खूप मस्त आपला कलर इथे बघायला मिळत आहे. फारच सुंदर आर्टिकल तुम्हाला घ्यायची असेल तुमच्या बिझनेसमध्ये ऍड ऑन करण्यासाठी तर मस्त ऑप्शन आहे तुमच्यासाठी Jalan Mega Mart, कारण की इथे तुम्हाला जेही आर्टिकल्स मिळतात ते डायरेक्ट फॅक्टरी रेटमध्ये मिळून जातात. तर आणखी एक तुम्हाला आर्टिकल दाखवते, बघू शकता खूप लाईट वेटमध्ये तुम्हाला बघू शकता, अम्ब्रेला प्रिंट वरती बघू शकता मस्त आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे.
खूप मस्त सुंदर आर्टिकल मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आज बघू शकता पूर्ण जो आपला कलर राहणार आहे बॉटल ग्रीन वरती येऊन गेलेला आहे. अतिशय मस्त सुंदर कलर्स. जर तुम्हाला पाहायची असेल, घ्यायची असेल, वेअर करायची असतील किंवा बिझनेसमध्ये ॲड ऑन करायची असतील तर इथे तुम्हाला सर्व प्रकारचे कलर, सर्व प्रकारचे फॅब्रिक तुम्हाला मिळून जातात. इन हाऊस सर्व कलेक्शन बनवले जातात. आता आणखी एक बघू शकतात, एक क्रॅब वरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. बघू शकता खूप मस्त सिल्क वरती क्रॅब वरती मी तुम्हाला आर्टिकल घेऊन आलेली आहे. खूप मस्त लाईट आपला कलर इथे राहणार आहे, अतिशय मस्त राहणार आहे. 200 साड्या असो किंवा 100 साडी असो किंवा 50 साडी असो, देण्या घेण्यासाठी या प्रकारचे कलेक्शन तुम्हाला स्वस्त दरात मिळून जातात, अतिशय सुंदर आणि रिजनेबल. तर बघू शकता ही साडी मी तुम्हाला एक ओपन एक करून दाखवते. बघू शकता खूप मस्त डिझाईन पॅटर्न आपली इथे येऊन गेलेली आहे. आणि हे जे ते राहणार आहे तुम्हाला सेट टू सेट मिळणार आहे. आणि प्लीज एक रिक्वेस्ट मी तुम्हाला नेहमीच करत असते आणि आताही करते, सिंगल कलरसाठी किंवा सिंगल पीससाठी कृपया कॉल नको करा, कारण की आम्ही जे पण वस्तू प्रोव्हाइड करतो होलसेलमध्ये प्रोव्हाइड करतो, बिझनेस पर्सनसाठी प्रोव्हाइड करतो. ओके, तर प्लीज एवढं थोडी लक्षात ठेवा. ओके, तर चला या गोष्टीचं तुम्ही तर लक्ष ठेवणारच, तुम्हाला माहितीच आहे. तर आणखी आपले काही सेगमेंट आहेत, आणखी काही साड्या आहेत, त्यांना बघून घेऊ, जे की मी तुम्हाला दाखवते. इथे बघू शकता लेस कॉन्सेप्टवरती जर तुम्हाला हवे असेल तर लेस कॉन्सेप्टवरती तुम्हाला या प्रकारचे मिळून जातात. वेगळे वेगळे डिझाईन प्रिंटमध्ये मिळून जातात. जसे की तुम्हाला फ्लावर प्रिंटमध्ये हवी असेल तर बघू शकता फ्लावर प्रिंटमध्ये तुम्हाला मिळून जातात. स्वस्त दरात चांगले कलेक्शन तुम्हाला जर परचेस करायचे असेल तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे Jalan Mega Mart. तर इथे बघू शकता आणखी एक अतिशय लाईट वेट वरती बघू शकता खूप मस्त सुंदर साडी मी तुम्हाला दाखवत आहे. आणि हे जे आर्टिकल आहे तुम्हाला सेट टू सेट मिळून जाणार आहे, बंडल टू बंडल मिळून जाणार आहे, स्वस्त दरात चांगले कलेक्शन मिळून जाणार आहे. मित्रांनो, आमचे कलेक्शन तुम्हाला कसे वाटले आहे आजचे मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा, कारण की तुमच्या कमेंटवरतीच आमचा व्हिडिओ आधारित असतो, म्हणून मला उत्साह नेहमीच असतो की मी तुमच्यासाठी काय नवीन घेऊन येऊ. तर नक्कीच मी नेहमीच तुमच्यासाठी नवीनच घेऊन येत असते. आता सुद्धा मी नवीनच घेऊन येणार आहे, पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा की तुम्हाला आमचे कलेक्शन कसे वाटले आहेत. सोबत सोबत आमच्या व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला फॉलो सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.